नमस्कार, जय माता राणी. नवरात्रीच्या महादिव्य पर्व काळावर गेले 6 दिवस झालं आपण या नवरात्रीमध्ये नवदुर्गेच्या 9 प्रकारच्या वेगवेगळ्या माहितीपूर्ण कथा पाहत आहोत आणि त्यातीलच आज नवरात्रीतील सातवा दिवस हा माता कालरात्रीला समर्पित आहे. आणि आज आपण नवदुर्गेतील सातवी माता माता कालरात्रि यांची संपूर्ण कथा पाहणार आहोत. नमस्कार, मी युवा कीर्तनकार सुमित महाराज डिसले आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवर. चला तर आजच्या कथेला सुरुवात करू. मित्रांनो, नवरात्रीमध्ये नवदुर्गेपैकी सातव्या दिवशी म्हणजे नवरात्रीतील सप्तमी दिवशी ज्या मातेच्या रूपाला पूजलं जातं त्या मातेचं नाव आहे माता कालरात्रि. मित्रांनो, नवदुर्गेतील दुर्गा मातेचं जे सातवं रूप आहे ते रूप रात्रीच्या अंधाराप्रमाणे काळकुट्ट आहे, त्यामुळे त्या रूपाला कालरात्रि माता, माता कालरात्रि म्हणून ओळखलं जाऊ लागले. काळे कुट्ट शरीर, 3 रक्ताळलेले डोळे आणि विखुरलेले केस, गळ्यामध्ये मनुष्य मुंडांच्या कवटीचे हार आणि हातामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे शस्त्र अस्त्र धारण केलेले, सदा युद्धासाठी सज्ज असणारे अशा प्रकारचे भयावह माता कालरात्रीचे स्वरूप आहे. आणि माता कालरात्रीचे वाहन अतिशय विचित्र गदर्भ म्हणजे गाढव आहे. आणि याच माता कालरात्रीच्या भयंकर स्वरूपाचे पूजन हे नवरात्रीतील सातव्या दिवशी केले जाते. मित्रांनो, या कालरात्री देवीचा अवतार कसा झाला एक वेळेसचा कथा भाग आहे. ही कथा आपल्याला हिंदू धर्मातील पवित्र ग्रंथामध्ये पाहायला मिळते. एक वेळेस शुंभ आणि निशुंभ नावाचे भयंकर 2 राक्षस होते आणि त्या राक्षसांनी सृष्टीचा विनाश करायला लागलेले. देवांना, ऋषींना, देवपूजा करणाऱ्या व्यक्तींना, गोमातेला सर्वांना त्रस्त करून सोडलं. संपूर्ण सृष्टीमध्ये हाहाकार मातला, मनुष्यांना त्रास देऊ लागले. आणि त्यावेळेस माता आदिशक्तीनं अशा प्रकारचा माता कालरात्रीचा अवतार धारण केला आणि त्या राक्षसांचा संहार केला. या पवित्र असणाऱ्या कथेतून आपल्याला अशी शिकवण मिळते की आपल्या लेकरांवर, आपल्या सृष्टीवर ज्या वेळेस कुठल्याही प्रकारचा संकट येतं त्यावेळेस देवी आदिशक्ती ही आपल्या लेकरांसाठी कसल्याही प्रकारचं विचित्र रूप धारण करते, पण आपल्या लेकरांना वाचवते. आणि मित्रांनो, नवरात्रीतील कालरात्री या स्वरूपाचं जर आपण नवरात्रीमध्ये पूजन केलं तर भय, अपशगुन, काळोख, भूतबाधा, पिशाचबाधा जर आपण या रूपाचं पूजन केलं तर असल्या कुठल्याही प्रकारच्या बाधा या कालरात्री मातेच्या भक्तांवर कधीही येत नाही. त्यामुळे नवरात्रीमध्ये दिव्य असणाऱ्या, महाभयंकर असणाऱ्या कालरात्री या रूपाचं प्रत्येक व्यक्तीनं पूजन करणं हे आवश्यक आहे. तर मित्रांनो, आजपर्यंतच्या नवरात्रीतील 7 मातेच्या नवदुर्गेतील 7 प्रकारच्या कथा तुम्ही आजपर्यंत ऐकलेल्याच आहेत. आता फक्त 2 कथा राहिलेल्या आहेत, त्यामुळं प्रत्येक भाविकानं या कथा श्रवण करायच्यात आणि आपले हे संपूर्ण व्हिडिओ आपल्या परिवारासोबत आपल्या ग्रुपवर नक्की शेअर करायच्यात. तर मित्रांनो, नवरात्रीतील सातव्या दिवसाची माता कालरात्रीची कथा तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्याकरता आपल्या युवा कीर्तनकार सुमित महाराज डिसले या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जय माता राणी.